नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आहे वर्षा. तर काल होता शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी आमच्या आत्ती एकदम कडक पाळतात. दही, आंबट, मनुके असला काही खात नाहीत, लिंबू वगैरे. तर त्या गावी असल्यानंतर आटपाडीला संतोष मातेच्या मंदिरात जातात आणि नेहमी जातात. ज्या त्या शुक्रवारी जाऊन देवीपाशी बसतात, जेवण वगैरे घरून घेऊन जाऊन तिथे जेवण करतात, तिथे सेवा वगैरे करतात सर्व. तर त्या इथं तमिळनाडूमध्ये आल्यामुळे त्यांना पूजा करायची होती म्हणून संध्याकाळी 9 वाजता म्हटल्या पूजा करूया आपण म्हणून. आणि साधी सिंपल आम्ही पूजा केलेली आहे. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे संतोष मातेचा फोटो घेऊन. तर आपण इथं तांदळाची खीर बनवणार आहे, आपल्या साळीच्या तांदळाची. तर बघा, इथं तांदूळ भिजत ठेवले होते मी आणि मिक्सरला अगदी थोडं एकदाच फिरवून घेणार आहे, बारीक जास्त नाही करायचं. तर एक 10 मिनटं मी तांदूळ भिजायला ठेवलं होतं. त्यानंतर स्वच्छ असं धुवून घेतलेत बघा आणि थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक नाही करायचं, नुसतं लाईटली फिरवायचं आहे. तर बघा, मी लगेच मिक्सर बंद केलेलं आहे. भरडं भरडं असं राहिलं पाहिजे मिश्रण. तर इथं दूध गरम करून घेतले मी आणि त्याच्यात साखर टाकल्या, म्हणजे आपल्या आवडीनुसार. तर बघा, मी इथं 7 ते 8 चमचे साखर टाकते, का तर जास्त गोड पण नाही तेवढ्या ह्याच्यात होत तेवढ्या खिरीला. तर त्याच्यात हे बारीक केलेला आपण तांदूळ टाकायचा आहे. बघा कशा पद्धतीने एकदम भरडे आहेत तांदूळ, असं खायला खूप छान टेस्ट लागते या खिरीची. शुक्रवारी स्पेशल खीर बनवायची अशा प्रकारची आणि देवीला दाखवायची. त्यानंतर बारीक मिक्सरवरती बारीक केलेलं खोबरं आहे, ते पण थोडं, अगदी थोडं घालायचं, जास्त नाही घालायचं, थोड्या प्रमाणात त्याचं प्रमाण घ्यायचं खोबऱ्याचं. त्यानंतर काजू, बदाम, ड्रायफ्रूट असतील तर ते पण यूज करायचं आहे इथं खिरीसाठी. म्हणजे खाताना मध्ये मध्ये आल्यानंतर खूप छान असा फ्लेवर येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर माझ्याकडे आत्ता नाहीत म्हणून मी साधी सिंपल केली, पण खूप छान झाली खीर बघा. त्यानंतर वेलची पावडर टाकायची आहे आपण, 2 ते 3 वेलदोडे टाकायचे आहे ते, म्हणजे खूप छान असा वास पण येतो. तर बघा, शिजत आहे आपली खीर. पूर्ण शिजत आल्यानंतर बघा वरती आले. पूर्ण शिजत आल्यानंतरच आपण हे करायचं आणि कमी गॅसवर आपल्याला खीर शिजवून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, का तर खाली चिकटली जाते म्हणून सारखं हलवत राहायचं आहे. स्वयंपाक केलेला आहे त्यामुळे गॅस कट्ट्यावर राडा पडलेला आहे आणि खूप वेळ होतो संध्याकाळी, उशिरा स्वयंपाक असतो 8च्या पुढे, त्यामुळे नंतर खूप उशीर होतो आणि अचानक खीर करायचं ठरलं त्यामुळे खूपच वेळ झालेला. तर बघा, किचनमध्ये सर्व काही पसारा तसाच पडलेला आहे. स्वयंपाक केलेले सर्व काही खाली ठेवले, गॅस कट्टा वगैरे नाही पुसला, का तर म्हटलं एकदा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर सगळं काही क्लीन करायचं.
तर श्रेया आमची मला हेल्प करत आहे बघा. वेलदोडे सोलून घेतले 3 वेलदोडे आणि थोडी साखर टाकून आपण बारीक करून घ्यायचं आहे. तर पूर्ण शिजत आल्यानंतरच वेलची पावडर टाकायची आहे, म्हणजे खूप छान असा वास राहतो त्याच्यात. तर बघा मस्तच वास सुटलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. गॅस कट्ट्यावरती सर्व काही राडा पडलेला आहे आणि आता पूजा चाललेली आहे.
आम्ही आरती पूजा करतोय आणि आरती करतोय. ही पूजा मस्तच झाली पाहिजे. संतोषी माता धावून आली पाहिजे. घर लक्ष्मीनं भरून दिलं पाहिजे. संतोषी माता संतोषी माता तुझे नाव घेता हरली भवचिंता. संतोषी माता जय माता जय हो संतोषी माता. आणि सर्वांनी बघावं आणि माझ्या श्रेयाला आशीर्वाद द्यावा.
काय
जय माता जय हो, जय माता जय हो,
या बोटाने लावायचं असतं, ह्या ह्या बोटाने लावायचं.
जय माता जय हो.
मी लावते सुरुवात, मी लावते.
माता संतोषी आई संतोषी जय माता.
इकडं कर माझं.
माता माझी धावायची आम्हाला पावायची, सुख समृद्धीचे दिवस दावायची. संतू माता आई माता जय माता. संतोषी माता संतोषी माता तुझे नाव घेता. माता संतोषी आई संतोषी जय संतोषी माता. जगमाते जगजननी विष्णुपत्नी आदिमाया माते महालक्ष्मी.
फोन चालू करू.
लाडकी माझी माता तुझे मी गुण गाता. आई संतोषी गाते मी गुणगान, आई गाते मी गुणगान, माता संतोषी आई संतोषी जय संतोषी माता तुझे मी नाव घेता. धाव माता धाव माता धाव ग आई धाव माता धाव संतो धाव संतोषी माता.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाचे वात दिवा ठेवे तुळशी पाशी उजळ पडे विष्णू. हे ग लक्ष्मी बैस ग घरा माझे घर तुळासाचे घरातली डापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ, घरच्या सर्वांना सुख समाधान शांती उदंड आयुष्य लाभू दे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराशी कंठे झळके माळ मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित राज गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुणझुणती पोरे चरणी घागर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय माता संतोषी आरती ओवाळी मन माझ्याशी अज्ञान अहंकार रूप दीन माझे तुझी प्रसाद जनी नासवितो. जय देव जय देव जय माता संतोषी आरती ओवाळी मन माझ्याशी मधी प्रती त्रुचा निलोंबती धन्य धन्य भरुनी मन कामिना.
प्रेमालिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याधनं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणापि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे हरे. कृष्ण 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 हरे हरे.
जय संतोबा.
संतुमा संतुमा संतोषी माता, तुझे नाव घेता हरली भवचिंता. आय मा जय मा संतोषी मा जय मा. तेवढं दी पडू दे.
नाही
आ जय माता जय हो. जय मा संतूबाई. गोड खाऊन गोड राहून गोड करून जायचं नित्य नियमानं. जय मा जय हो. दोन्ही.